मंद्रूप येथे 3 दिवसीय कृषी व पशु प्रदर्शनाचे आयोजन. दक्षिण सोलापुरातील मंद्रूप येथे ग्रामदैवत श्री मळसिद्ध यात्रेनिमित्त दिनांक 13 ते 15 जानेवारी 2026 या दरम्यान प्रथमच 3 दिवसीय जिल्हास्तरीय कृषी व पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात नामवंत कृषी कंपन्यांचे स्टॉल्स, आधुनिक शेती अवजारे, यंत्रसामग्री तसेच वळू, गाय, बैल, म्हैस, घोडे, शेळी आदींचे पशु प्रदर्शन होणार आहे. शेतकरी व नागरिकांसाठी मोफत आरोग्य व नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध असणार आहे. मंगळवार दिनांक 15 जानेवारी दुपारी 4 वाजता माजी आमदार राजन पाटील यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन होणार असून आमदार सुभाष देशमुख अध्यक्षस्थानी राहणार आहेत, अशी माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजेश देशमुख यांनी दिली.
12 ते 16 जानेवारी या तारखेला मळसिद्धप्पाची यात्रा भरते. त्या पार्श्वभूमीवर आपण प्रथमच कृषी प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर कृषी प्रदर्शनाची जी तारीख आहे ते 13, 14 आणि 15 जानेवारी अशी आपण ठेवलेलं आहे. या कृषी प्रदर्शनासाठी आता Solapur मध्ये सुद्धा भरवलेलं होतं, पण आमची यात्रा कमिटीकडनं असा विचार झाला की ज्या शेतकऱ्या लोकांना Solapur मध्ये येऊन जे प्रदर्शनाचा लाभ घेता येत नाही किंवा उपस्थिती लावता येत नाही, त्यांच्यासाठी सोयीस्कर होण्यासाठी आम्ही मंद्रूप येथे पोलीस स्टेशन शेजारी जे महादेव म्हेत्रे मैदान आहे त्या मैदानावरती आम्ही हा प्रदर्शन 3 दिवसाकरिता भरवलेला आहे. या मैदानावरती जवळपास आम्ही 70 स्टॉलची उभारणी केलेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनामध्ये, त्यांच्या शेतीमध्ये फायदा होण्याकरिता औद्योगिक नवीन जे तंत्रज्ञानाचे अवजारे असतील, शेतीचे ट्रॅक्टर असतील, इतर काही साधनं असतील किंवा त्यांना शेतीसाठी लागणारे खते, बी बियाणे, तसंच केमिकल्स वगैरे जे काही आपल्याला लागतात त्यासाठी हा आमचा एक पंच कमिटीकडनं एक प्रयत्न आहे. आपला बळीराजाचा थोडंफार आर्थिक बाजू भक्कम होण्यासाठी, त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी पंच कमिटीने हा निर्णय घेऊन एक प्रयत्न केलेला आहे. मी आपल्या मार्फत पत्रकार संघटनेच्या मार्फत पंचक्रोशीतील सीना भीमा खोऱ्यातील सर्व शेतकऱ्या बांधवांना, शेतमजुरांना आवाहन करतो की आपण या कृषी प्रदर्शनासाठी येऊन उपस्थित लावून जेवढा जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी आपल्याला घेता येईल ते आपण घ्यावा.
याच दिवशी मस्जिद देवस्थानची यात्रा मंद्रुपमध्ये चालू होते. मंद्रुप आणि पंचक्रोशीतील अत्यंत जुनं देवस्थान आहे ते मस्जिद देवस्थान. त्या देवातर्फे ही यात्रा 4 दिवस साधारण 12, 11, 12, 12, 13, 14, 15 आणि 16 ही 5 दिवस चालते. ह्या यात्रेमध्ये सुरुवातीला तैलाभिषेकाने होते, यज्ञभजन. दुसरा कार्यक्रम असतो अक्षताचा, नंतर कार्यक्रम असतो होमाचा, नंतर शोभेचं तारुकाम आणि मग शेवटच्या दिवशी कुस्त्या आणि सामाजिक नाटक किंवा ऑर्केस्ट्रा असा कार्यक्रम ठेवला जातो. ह्या यात्रेमध्ये सिद्धेश्वर देवस्थानप्रमाणेच करमणुकीचे कार्यक्रम आणि इतर जे सामाजिक कार्यक्रम असतात ते आम्ही घेतो. आणि ह्या वर्षी काय ठरवलं होतं की ह्या यात्रेमध्ये आपण कृषी प्रदर्शन घ्यायचं ही संकल्पना आमचे मित्र संचार स्वामींनी मांडली आणि ते उचलून धरली. तर तीच संकल्पना घेऊन आम्ही आज तुमच्यासमोर प्रत्यक्षात आलेलो आहोत. आमची यात्रा तशी बरीच मोठ्या प्रमाणात भरते, थोडी प्रसिद्धी कमी कमी मिळते आमच्या यात्रेला. त्यामुळे आम्ही काय केलं की आज फादर बॉडी जी आहे आपली पत्रकार लोकांची Solapur मध्ये, त्या बॉडीसमोर हा आपला प्रस्ताव ठेवावा आणि थोडी आपली यात्रेला प्रसिद्धी मिळावी अशी आमची मार्फत अपेक्षा आहे आपल्याकडून आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.